बघा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपलं all competitive exams state लेवलच्या असो किंवा सेंट्रल लेवलच्या असो, mathsचं बेसिक आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे वर्ग 1 पासून 12पर्यंत यांचंसुद्धा सर्वांचं बेसिक आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑल टोटल सर्व स्टुडंट हे व्हिडिओ बघू शकतात आणि सर्वांचं math याच्यामुळं काय होईल, स्ट्रॉंग होईल. मग तो स्टुडंट विद्यार्थी असो, पहिल्या वर्गाचा असो किंवा 12वीचा असो किंवा MPSCची तयारी करणारे असो, UPSCची तयारी करणारे असो, IBPSवाले असो, बँकेवाले असो, मिलिटरीवाले असो, रेल्वेवाले असो, पोलीसवाले असो, तलाठीवाले असो, गँगमन ट्रॅकमन ग्रुप डीवाले असो, या सर्वांसाठी हे उपयुक्त आहे. त्याच्यामुळं सर्वांनी काळजीपूर्वक अभ्यासा, कारण पहिले बेसिक घेणार, टोटल एकही पॉईंट सोडणार नाही बेसिकचा, आणि साध्या आणि सरळ सोप्या भाषेत. त्याच्यानंतर mathsचा पूर्ण पार्ट घेणार आहे डिटेलमध्ये, पहिल्या चॅप्टरपासून तर शेवटच्या चॅप्टरपर्यंत टोटल चॅप्टर. त्याच्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, सर्वात आधी आपण बेरीज शिकायची आहे आपल्याला. बेरीज, सम, addition. सर्वात आधी एकदम साधे शिकू पहिल्या गणितापासून. 1 अधिक 0, दुसरं एक्झाम्पल 5 अधिक 2, तिसरं एक्झाम्पल 19 अधिक 10, चौथं एक्झाम्पल 505 अधिक 703. झालं, साधं सिंपल, एका खाली एक अंक लिहायची. 1 अधिक 0, 1 अधिक 0 किती येतात 1. तसंच 5 अधिक 0 5, 7 अधिक 0 7. किंवा हेच जर असलं 0 अधिक 1 तरी याचा आन्सर किती येणार आहे 1च. फॉर एक्झाम्पल पाचवं गणित पकडूयाला. त्यानंतर 5 अधिक 2, 5 अधिक 2 7, 19 अधिक 10. बघा, एकक दशक तर माहितीच आहे तुम्हाला, एकक दशक, युनिट 10, युनिट 10, एका खाली एक अंक आले पाहिजे. आता ते काही तरी देतो मी समजायसाठी, एकक दशक, ठीक आहे, ज्याला आपण युनिट याला टेन्थ असं म्हणतो.
unit 10, unit 10 यांची ॲडिशन 9 अधिक 0 9, 1 आणि 1 2. तसंच बघा, आता इथं काही येत नाही, एकक दशक शतक एका खाली एक अंक असले पाहिजे. बघा, तुम्हाला वाटेल की हे लहान लेकरासारखं आहे, परंतु इथून समोर आपल्याला याच्यामध्ये अजून पार्ट आहे, हे सुद्धा येणं महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं हे झाले 5 एक्झाम्पल आपण घेतले. एक सहावा अजून घेतो. 0 अधिक 5 किती? 0 अधिक 5 म्हणजे 5. कारण याच्यामध्ये कन्फ्युजन बऱ्याच जणांचं होते. 1 आणि 0 1, 0 अधिक 1 1, वजाबाकीमध्ये वेगळं, गुणाकार भागाकारामध्ये वेगळं. म्हणून प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या, कारण गणित असं आहे की बारीक बारीक गोष्टी, एक जरी तुमचा पॉईंट चुकला तर सर्व ॲन्सर चुकते. मग ते पहिल्या वर्गाचं असो, बारावीचं असो का तुमचं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं. म्हणून आपल्याला सुरुवात एकदम बेसपासून करायची आहे, जेणेकरून आपण डिटेलमध्ये ज्यावेळेस आपण मॅथ घेऊ, पूर्ण मॅथही असं घेणार ते जे सेंट्रलसाठी आणि स्टेटसाठी कंबाईन आहे, अशा पद्धतीचं मॅथ घेणार. त्यासाठी हा बेस येणं फार गरजेचं आहे सर्व गोष्टीचा. त्याच्यानंतर सातवं एक्झाम्पल घेतो मी. बघा, 12 plus 197 plus 0 5 5 5 5 19,027 झालं. आता याच्यामध्ये काय केलं आपण, पार्ट वाढवला. आता इथं बसत नाही, त्याच्यामुळे काय करतो मी, हे एक्झाम्पल मोडतो. आता बघा, हे घ्यायचं एका खाली एक अंक 2 1, त्याच्यानंतर 7 9 1 7 9 1, त्यानंतर 0, त्याच्यानंतर 5 5 5 5, त्याच्यानंतर 7 0 2 0 9 1. ॲडिशन आहे, बेरीज आहे. काय करायचं, बेरजेमध्ये वजाबाकीमध्ये एका खाली एक अंक असणं गरजेचं आहे. हां बघा, मग बेरीज 7 5 12, 12 अधिक 0 0, 7 5 12, 12 12 अधिक 0 12, 12 आणि 7 19, 19 आणि 2 21. 21शी हा आपण इथं घेत असतो आणि उरलेला कॅरी म्हणजे हातचा घेत असतो. 0 आणि 5 5, 5 आणि 9 14, 14 आणि 1 15, 15 आणि 2 17, 17शी 7, हातचा 1, 1 आणि 1 2, 2 आणि 5 7, 7 आणि 2 9, 5 अधिक 0 5, 9 9, 1 1. अशा पद्धतीने हे झालं. हे झाली बेरीज. झालं. आता बेरीज झाली, ही आपली झाली साधी बेरीज. आता ह्याच्याच मध्ये घ्यायची आपल्याला पॉइंटची बेरीज घ्यायची आहे. बघा कशी. पहिलं 2.7 प्लस 5.9, दुसरं 13.04 प्लस 1.987, तिसरं 137.5 प्लस 0.8312. बघा आता पॉईंट चालू. बघा साधी बेरीज तर घेतली आपण, ती शॉर्टकट आटपोली. आता पॉईंटची बघा, प्रत्येक गणितामध्ये काही ना काही तुम्हाला चेंज दिसणार, बदल दिसणार. बघा सर्वात आधी काय करायचं, जी संख्या दिली ती लिहून घ्यायची. काय 2.7. आता पॉईंटमध्ये मांडणी करताना काय करायचं, पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे. तर पॉईंट आलं, उजव्या साईडचा अंक नाही, पॉईंट घ्या राईट साईड, लेफ्ट साईडला 5, याची ॲडिशन करू. 9 प्लस 7 9 7 16, 16शी 6, कॅरी हातचा 1. आता पॉईंट खाली व्यवस्थित पॉईंट द्यायचा, इकडे सोडवायच्या आधी 5 आणि 2 7 आणि 1 8 झाला याचा आन्सर 8.6. तसंच आता बघा 13.04, 13.04. त्याच्यानंतर काय अजून सांगितलं मी, पॉईंट खाली पॉईंट म्हणजे दशक चिन्हाखाली दशक चिन्ह, उजव्या साईडचे अंक लिहून घ्या 9 8 7. इथं काही नाही म्हणून काय द्यायचं 0, डाव्या साईडला काय 1, पॉईंटला लागून इथं काही नाही म्हणजे 0. यांची addition 0 plus 7 7, 8 plus 4 12, 12ची इथं किती 2, कॅरी 1, 9 प्लस 0 9, 9 प्लस 1 10, 10ची इथं किती 0, कॅरी म्हणजे हातचा 1 दिला, पॉईंट खाली पॉईंट, दशक चिन्हाखाली दशक, 3 आणि 1 4 आणि 1 5, 1 अधिक 0 1, हे झालं याचा आन्सर. त्याच्यानंतरचं एक्झाम्पल 137 म्हणजे 137.5. तुम्हाला सांगितलं. नंतरची संख्या लिहिताना पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे. राईट साईडचे नंबर लिहून घ्या, 8 3 1 2, इथं काही नाही म्हणून 0 द्यायचे. लेफ्ट साईडला काय 0, इथे काही नाही म्हणून काय द्यायचं 0. ॲडिशन आहे, बेरीज आहे, बेरीज. 0 अधिक 2 2, 0 अधिक 1 1, 0 अधिक 3 3, 8 आणि 5 13, 13शी इथं 3, कॅरी 1, परंतु इथं पॉईंट आहे द्यायचा पहिले, नंतर 7 आणि 1 8, 8 अधिक 0 8, 3 अधिक 0 3, 1 अधिक 0 1, हे झाले 3. आता बघा तिन्ही एक्झाम्पल वेगवेगळे आहे. हे कसं आहे की यांचे पॉईंट एका खाली एक आहे, इकडे तिकडे शून्य वाढवायची गरज नव्हती, पण याच्यामध्ये तसं नव्हतं, याच्यामध्ये तसं नव्हतं, तर तिन्ही गणितामध्ये फरक आहे. आता या गणितामध्ये बघा, समजा आहे आता 555 वजा, ठीक आहे छोट्या ह्याच्यात घेतो, 17 वजा 9 दशक चिन्ह, सॉरी ॲडिशन झालं नाही, 17 अधिक 9 दशक चिन्ह 812. बघा आता 17 प्लस 9.812 हे आहे. मग आता काय करायचं, इथं दशक चिन्ह नाही माहिती आहे, तो नंबर लिहून घेऊ आपण, संख्या लिहून घेऊ, किती आहे 17, दशक चिन्ह द्यायचं, दशक चिन्ह दिलं आपण, इथं नाही आहे पण इथं द्यायचं. आता इथं दशक चिन्हानंतर किती घर आहे, 1 2 3, 3 नंबर आहे म्हणून इथं 3 शून्य द्यायचे, 1 2 3. मग आता ही संख्या लिहायची दशक चिन्हाखाली दशक चिन्ह, उजव्या साईडचं लिहून घ्या पहिले काय 8 1 2, लेफ्ट साईडला काय 9, इथं काही नाही म्हणून 0, बेरीज आहे 0 अधिक 2 2, 0 अधिक 1 1, 0 अधिक 8 8, दशक चिन्हाखाली दशक चिन्ह, 9 7 16 म्हणजे 16, 6 कॅरी 1, हातचा 1, 1 आणि 2, 2 अधिक 0 2, अशा पद्धतीनं याचं आन्सर आलं. आता हे बघा अजून कसं करतो, 59.010 प्लस 99 आहे. आता मगाशी काय घेतलं मी, इथं संख्या घेतली, इथे पॉईंट वाली, आता इथं पॉईंट आली, इथं संख्या, सेम प्रोसेस ही. बघा पहिले आता हे लिहून घेऊ, 59.010. सरळ पॉईंट खाली पॉईंट द्यायचा. पहिला नंबर 9, दुसरा 9, इकडे काही नाही म्हणून 0. ॲडिशन 0 1 0 पॉईंट 9 9 18, 1808, कॅरी 1 हातचा 1, 9 5 14, 14 ने 15. अशा पद्धतीने हे पाचही एक्झाम्पल तुमचे वेगवेगळे झाले. आता याच्यावरती एक कंबाईन घेतो. बघा, प्रत्येक वेळेस हे हेडिंग काही टाकणार नाही. आता चालू झालं आपलं. हां, आता डायरेक्ट मी एक्झाम्पलच घेणार. आता बेरीज झाल्यानंतर वजाबाकी घेऊ, वजाबाकी झाल्यानंतर गुणाकार, गुणाकार झाल्यानंतर भागाकार, चिन्हांचे नियम, लसावी मसावी, सरासरी, म्हणजे प्रत्येक चॅप्टरमधलं जे बेस आहे ते सर्वच बेस आपल्याला घ्यायचा आहे. हळूहळू आपण घेऊ. आता कंबाईन एक एक्झाम्पल घ्यायचं होतं आपल्याला. बघा, 2.1 plus 17.87 plus 98 plus 212.17 plus 0.17 वगैरे वगैरे, समजा असं आहे. मग आता हे घेऊ. बघा, पहिले 2.1 घेतलं, 2 दशक चिन्ह. त्यानंतर तुम्हाला सांगितलं दशक चिन्हाखाली दशक चिन्ह आलं पाहिजे. उजव्या साईडचा अंक लिहून घेऊ. पहिले आहे 8, नंतर आहे 7. इथं काही नाही म्हणून 0 द्यायचं. डाव्या साईडला इथं 7 आहे, इथं 1 आहे, काही नाही म्हणून 0 द्यायचं. नंतर अंक 98 म्हणजे 98. आपल्याला माहिती आहे दशक चिन्ह दिलं, पहिले 8, त्याच्यानंतर 9, इकडे काही नाही म्हणून काय दिले 0 दिले. त्याच्यानंतर पॉईंट खाली पॉईंट, नंतरची संख्या घेऊ. राईट साईडले 1 7, लेफ्ट साईडले काय 2 1 2, इकडे काही नाही म्हणून 0 देऊन टाकायची. शेवटची 0.17, पहिले दशक चिन्ह 1 7, इकडे 0 0 0 यांची ॲडिशन करू, बेरीज करू. अशा पद्धतीनं मांडणी करायची, सोडवायचं. 7 3 7 14 आणि 7 21, 7 त्रिक 21, 21शी 1 हातची आले 2, 1 आणि 1 2, 2 आणि 8 10, 10 आणि 1 11, 11 आणि 2 13.
13शी 3, हातचाला 1. तर हे करायच्या आधी इथं पॉईंट आहे, दशक चिन्ह आहे दिलं. बघा 8 आणि 2 10, 10 आणि 7 17, 17 आणि 2 19 आणि 1 20, 20शी 0, हातचे आले 2, 9 आणि 1 10, 10 आणि 1 11, 11 आणि 2 13, 13शी 3, हातचा आला 1, 2 आणि 1 3. अशा पद्धतीनं झालं. तर बघा इथं बेरीज संपली. आजचा व्हिडिओ इथं स्टॉप, उद्या वजाबाकी.